नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या संदर्भातली. येवल्यातील युवा नेते शाहूराजे शिंदे यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतली आहे. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती उपोषणानंतर खालावली होती. त्यांना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटाचे नेते तथा मराठा समाज संयोजक शाहूराजे शिंदे यांनी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी येवला व लासलगाव येथील शिष्टमंडळासह भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. तसेच आगामी संवाद बैठकीसंदर्भात नियोजन देखील केले. आता मनोज जरांगे पाटील हे येवल्यात सभा किंवा बैठक घेणार का हे पाहावं लागणार आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी, Yeola.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी सहा महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी ई एम आय सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.